मित्रांनो, जसा बकासूरनं इतिहास रचलाय सहा फेरं पळून, तसंच कॉकटेलसुद्धा पाच फेरं पळून आज फायनलला दोन नंबरचा मानकरी गेलाय. दादा, काय आजच्या आनंद? ड्रायव्हर तुम्हीच गाडी आणली ना?
नाही नाही, सनी ड्रायव्हर.
सनी ड्रायव्हरनं आणली. काय आजचा आनंद आहे?
आजचा आनंद लय वेगळाच होता आजचा आनंद.
बैलानं पाच फेरं पळल्यात आज.
हा, काल तीन फेरन, आज दोन फेर, तीन, आज तीन फेरन, काल दोन फेर.
दोन फेरं पळाला. काल सेमीला मार खाल्ला होता.
काल सीमेला मार खाला, गाडीकडे नव्हती. वाईच काना म्हाताऱ्यानं जरा झाला फरक.
झाला आणि आज बैलानं परत करून दाखवला. आजही गाड्या तशाच होत्या.
आज करून दाखवला. आज पण चांगल्या मोठ्या गाड्या होत्या गटाला, सीमेला पण मोठ्या गाड्या होत्या. सीमी तर कडने गाडी पळली 10 नंबर तासावर.
सेमी कडनं पळाली. मित्रांनो, सेमी कडनं पळालाय आणि बैलाच्या बघा तुम्ही अजून कडनं सेमी पळून किंवा पाच फेरं पळून अजिबात त्याला कसलाही म्हणजे थकवा नाही बैलाला.
बैलाचं सुट्टी मेकर आहे बघा. रफिक.
रफिक दादा, काय सांगचाल बैलाविषयी?
नाही ना, बैलाच कसं आहे, बैल एक म्हणजे आता ही जसा बकासूर आहे का नाही, तसाच आमचा पण बैल आहे. पण विषय कसा होता आमचा, जरा पैरे बिरे जरा मध्ये बैलाला लागल्यामुळे बैल जरा महिनाभर आजारी होता, त्यामुळे आम्ही बैल बांधून ठेवला होता. त्यामुळे बैलाला पैरे बिरे होत नव्हतं. त्यामुळे आमचा काल पायरा चांगला होता आमचा. गाडी एक नंबर तासा असल्यामुळे एक म्हणजे एक छप्पा काटा, छप्पा काटा म्हणते की नाही, त्याच्यात आम्ही मार खाल्ला. परत आम्ही रात्री इथं ह्या टायमिंगलाच नियोजन झालं आमचं की असं असं पळूया म्हणून आम्ही आज पळालो. गट 10 नंबर, सेमी 10 नंबर तासावर काढला आम्ही. आणि परत आता सेम वा तसा तुम्हाला खरं सांगू का, आता तो बकासूर एक नंबर केला ते विषय वेगळा आहे. पण वासरू पळते तर आम्ही एक नंबर करतोय. वासरू पळाला नाही पण तिथं ती बी काल वासरू दोन फेरं पळालं कारण हा वासरू कसं आहे, आज शेवटी आदत आहे ती, आणि आदत असल्यामुळे काल ती बी दोन फेरं पळाले ना, तर ते आज तीन फेरं.
म्हणजे हा वासरू तेवढ्या ताकदीनं पळत होतं. हा
तशी गाडी चांगलीच पळाली आमची, काय विषय नाही.
हा
आणि बैल आमचा कायम फ्रेश असतो, त्याचा काही विषयच नाही.
मित्रांनो बघा, पाच फेरं पळून या ठिकाणी दोन नंबर केला. जर भला बकासूर हिंद केसरी आणि डबल झाला असला तरी पण यासुद्धा बैलाचं तेवढंच नवल केलं पाहिजे, कारण पाच फेरं पळून आजच्या या पेडगावच्या मैदानामध्ये दोन नंबरचा मानकरी झाला. असा कॉकटेल उर्फ सुंदर.